मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये आज सूरज चव्हाणला बिग बॉसने कन्फेक्शन रूममध्ये बोलून घेतलं आणि मित्रांनो, ही सगळ्यात मोठी घटना आहे आजपर्यंत. म्हणजे या नव्या सीझनमध्ये बिग बॉसने कोणाला आतमध्ये बोलून घेतलं नव्हतं, परंतु सूरजला बोलून घेतलं. त्याची काही कारणं आहेत. पहिलं कारण असं आहे ना की सूरजला आहे ना बिग बॉसच्या घरातला गेमच कळत नाही. स्पर्धकांशी कसं बोलावं, कसं वागावं हे त्याला कळत नाही. यानंतर बिग बॉस जे काही सांगतात ना तेही कळत नाही. त्यामुळे तो फार कन्फ्यूज असतो, काय करायचं हे त्याला कळतच नाही. दुसरं कारण असं आहे ना की बघा, सूरज हा नॉमिनेशन प्रक्रियेमध्ये आहे, त्यामुळे थोडीशी तीही भीती आहे. कारण बघा, सूरजला गेमच कळत नाही. त्याची जरी फॅन फॉलोइंग भरपूर असली तरी गेम कळत नाही आहे, त्यामुळे त्याला जास्त वोटिंग होत नाही आहे. तर हा सुद्धा एक मोठा प्रॉब्लेम आहे. सूरजला गेममध्ये बिग बॉसला ठेवायचं, पण कशा पद्धतीने ठेवायचं हा सुद्धा बिग बॉसच्या मनात एक नक्कीच हे येऊन गेलं असेल. तिसरं महत्त्वाचं कारण आहे की बघा, हे घनश्यामसारखे जे काही लोकं आहेत ना ती सूरजला चुकीच्या पद्धतीने सल्ले देतात, त्यामुळे आज बिग बॉस ओरडले. चौथं आणि महत्त्वाचं कारण आहे बघा, सूरजने आज निकीच्या विरुद्ध तो बोललेला आहे आणि ते थेट निकीला तो भिडला. जसं की तो बेडवरती बसला होता हे वर्षाताईंना सूरजने सांगितलं, त्यामुळे निकी ही आग बबूल झाली होती आणि निकी सांगत होती की माझं खरं रूप तू आता पाहणार आहेस. त्यामुळे बिग बॉससुद्धा तिकडे हादरले की निकी आता याला काही सोडणार नाही. त्यामुळे बिग बॉसने सूरज चव्हाणला कन्फेक्शन रूममध्ये बोलून घेतलं आणि बिग बॉस छान असे सूरज चव्हाणशी बोललेले आहेत. सूरजला आरसा दाखवला, तू कोण आहेस, तू कशा पद्धतीने गेम खेळू शकतो. सूरजला सांगितलं की तुझ्या पद्धतीने, तुझ्या भाषेने तू गेम खेळ. सूरजने स्पष्ट सांगितलं की मला इथे कळतच नाही, बिग बॉसचा गेमच कळत नाही आहे, मला इतर सदस्यांशी कसं बोलावं हेही कळत नाही. बिग बॉस बोलले की तुझी भाषा वापर, तुझा गेम वापर, ते गुलीगत धोका काय ते वापर. बघा, हे जे बिग बॉसने सांगितलं ना, यानंतर तुम्ही सूरजच्या चेहऱ्यावरचा आनंद बघा. अगदी काय ते कॉलर वगैरे उडवून ते गुलीगत धोका वगैरे काय. सूरजला बिग बॉसने मोटिवेट केलं आणि सूरजला हे ना मोटिवेट करणं गरजेचं आहे, कारण तो फार निराश झालेला आहे, नेमकं काय करावं हे कळतच नव्हतं. त्यामुळे बिग बॉसने सांगितलं ना, एवढा मोटिवेट झाला, बाहेर आल्यानंतर तो काय असं करतो, उड्या काय मारतोय, त्याला फार आनंद झाला. बॉसने आहे ना त्याला या गेममध्ये ठेवण्यासाठी या सगळ्या गोष्टी केल्यात. सूरजचं सांगायचं झालं ना तर माइंड गेम आहेत ना तिथे सूरज अजिबात पुढे जाणार नाही, त्याला ते कळतच नाही. परंतु फिजिकल टास्कमध्ये आहे ना सूरज चांगला परफॉर्म करेल. सूरजला ज्या पद्धतीने बिग बॉसने मोटिवेट केलं ना हे करणं गरजेचं आहे. हे बिग बॉसने त्याला गेममध्ये ठेवण्यासाठी केलेलं आहे, माझं असं वैयक्तिक मत आहे. बाकी सूरजचा बिग बॉसच्या घरातील गेम तुम्हाला कसं वाटतं हे कमेंट्स करून नक्की सांगा. आणि एक महत्त्वाचं हे कारण आहे ना की सूरजला बरेचसे जण टार्गेट करतात आणि पुढेही टार्गेट करतील, त्यामुळे थोडंसं बिग बॉसने त्याला सावध केलं, बाबा तुझा तू वैयक्तिक गेम खेळ, तुझं तू मत तुझ्या भाषेमध्ये मांड.
म्हणजे बघा, पॅडी वगैरे हे सांगत अस असतात की तुझ्या भाषेमध्ये तू बोलत राहा, पण सूरज बोलत नाही आहे, थोडासा भाषेचा प्रॉब्लेम आहे. परंतु बिग बॉसने आता स्वतः सांगितलं की बाबा तुला जसं खेळायचं तसं खेळ, पण तू खेळ, तू दिस. आता बघू सूरजमध्ये काय काय बदल होतो ते आपल्याला येत्या काळातच कळेल. तर सूरजचा गेम कसा आहे कमेंट्स करून नक्की सांगा.